तर आज वडकीच्या हिंद केसरी मैदानात मथुरने जोरदार कमबॅक केलाय. भाई, काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया तुमची काय सांगाल?
सर्वप्रथम तर फायनलला मथुर आणि रायफल आला, खूप आनंद वाटला आणि खूप दिवसापासून इच्छा होती गुलाल करायची. आज स्वप्न पूर्ण झाला.
नक्कीच.
पण आज कॉकटेल पण माझाच आहे आणि पिंटू भाऊ या गाडीवर, मथुरच्या गाडीवर पिंटू भाऊ होता जल्लोष करत.
नक्कीच. हां, नक्कीच.
मी माझ्या कॉकटेलकडे गेलो होतो, पिंटू भाऊ त्यांच्या मथुरकडे आला होता.
नक्की. नक्की.
कारण की आमचं दोन्ही आम्ही कुटुंब एकच आहे ना, दोघे पण आम्ही भाऊ आहेत. त्याच्यामुळे इथे कोणत्या गोष्टी बोलण्यासारख्या नाही आहेत. खाली एवढाच आनंद आहे की आज दुःखाच्या दारातून बाहेर येऊन आज गुलाल करतोय, हे आनंद आहे बस.
नक्कीच. आणि कमबॅक असावा तर असा, कारण हिंद केसरीच्या मैदानात
ही सगळी जे पण आहे ते फक्त ना फक्त पिंटू भाऊ मुलं आज सेमीफायनल मारलेली आहे आम्ही, कारण की त्यांनी आम्हाला पैरा करून दिला, त्यांचे उपकार आहेत.
हां, नक्की. आणि गेम स्पिरिट असतं ते पिंटू शेठ मोडक यांनी दाखवून दिलं आज, कारण की मथुरच्या म्हणजे गाडीवर ते उभे राहिले. काय सांगाल म्हणजे गेम स्पिरिट?
तेच तर बोलतोय ना, मथुर त्यांचाच आहे, कॉकटेल माझा आहे.
बरोबर.
ही आमची दोघांची भूमिका आहे.
नक्कीच.
प्रत्येक गाडा मालकाने हीच भूमिका ठेवा बस.
बरोबर. आणि ड्रायव्हरबद्दल काय सांगाल? बाळू ड्रायव्हर मांडवेकर, म्हणजे आज गाडी त्यांनी कशी?
त्याच्यात स्वतःच्यात खूप आत्मविश्वास आहे त्याच्यातच. त्याला बघितलं मी, कोणत्या प्रकारचा अहंकार नाही ना काय नाही, पण त्याला बघितलं मी, त्याचं बोलणं चालणं, त्याला स्वतःवर विश्वास आहे त्याच्यावर.
नक्की. हां. नक्कीच. नक्कीच. आणि तुम्ही हां हां बरोबर.
आणि काही गोष्टी मी त्याला सांगितल्या काय करायचं ते ते केलं त्यांनी.
नक्कीच. आज
दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो. मैत्रीपूर्ण लढत झाली आणि दादा, आपला मथुर लंपी आजारात होता, त्याच्यानंतर आज गुलाल झालाय, काय भावना आहेत?
आता काय बोलासारखं काय राहिलं आहे का आता सांगा. आज खरोखर म्हणजे आनंद वाटतंय, म्हणजे अपेक्षा नव्हती एवढी मोठी.
नक्कीच.
असं वाटलं का आम्ही म्हणजे असं लोक म्हणजे असं वाटायचं कधी कधी काय संपलो काय.
बरोबर.
2-3 बिंदोडच्या मैदानात, 2 बिंदोडच्या मैदानात गेलो, एकदा मथुर सोबत गेलो ना, एकदा छोटा वासरू आणला होता, तेव्हा वाटलं का संपलो का आपण.
आणि हे यश म्हणजे तुमचं, हां
पण मथुरने आम्हाला जिवंत ठेवलं आहे.
बरोबर. आणि हे यश म्हणजे तुम्ही आता टीम तुमची सर्व टीम, शिवमदादा असेल, गौरवदादा, सगळ्या टीमचं हे यश आलं एक म्हणजे म्हणायचं म्हटलं.
नाही, सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्यांचं यश आहे.
नक्की.
आज आमच्या दावणीला पण यश आलं.
नक्कीच.
आज सोन्याची दावण, सोन्याच्या दावणीतून हिंदकेसरीपर्यंत या मैदानापर्यंत फायनलला पोचलो, त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतोय.
नक्कीच. बरोबर. नक्की.
आज सागर भाऊंच्या दावणीचं कुठेतरी यश आलं आम्हाला आणि खरोखर पिंटू भाऊंचे खूप आभार व्यक्त करतो.
नक्कीच. नक्कीच.
स्वतःच्या गावचा मैदान असून सुद्धा त्यांनी मला त्यांचा पैरा दिला.
नक्कीच.
एकही असं कुठल्याच गोष्टीवर काहीच नाही. मी बोललो पिंटू भाऊ तुम्हाला जे करायचं ते करा. त्यांनी सांगितलं रायफल आणि मथुर ही गाडी जोरात पळेल, ही आणि ही गाडी टाकतो. पण त्यांनी पब्लिकचा बैल आम्हाला दिला ना स्वतःला आतला बैल ठेवला.
नक्कीच.
म्हणजे याच्या पलीकडे त्यांच्याबद्दल काय बोलायचं आपण.
नक्कीच. तर आज म्हणजे फायनल तर मानकरीचा झाला आहे, पण आज नक्कीच अजूनही जोरात कमबॅक करायला हिंद केसरीचा मान घेऊन जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे.